नमस्कार, सुस्वागतम. आयुर्वेद गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ताई, आपण मागच्या भागात बघितलं होतं की पंचमहाभूताचे गुणधर्म हे दोषांमध्ये उतरतात. दोषांचे गुणधर्म हे त्या प्रत्येक अवयवावर, शरीरक्रियेवर, मनावर, विचारांवर त्याचा परिणाम होत असतो आणि त्याचीच अभिव्यक्ती म्हणजे प्रकृती. पण अगदी आपण पहिल्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की समदोष हे स्वास्थ्यासाठी खूप आवश्यक आहे. तर प्रकृतीमध्ये पण समदोष असंच असेल ना, म्हणजे काय त्याच्याबद्दल तू सांगशील?
समदोष असायला हवे. ही आयडियल कंडिशन आहे.
हो.
जेव्हा आपण प्रकृतीचा फॉर्म भरतो आणि सगळ्या दोषाचे साधारण सारखेच पॉइंट्स येतात तेव्हा ती समदोष प्रकृती असं म्हणतो आणि ही सगळ्यात श्रेष्ठ उत्तम अशी सांगितलेली आहे. ही आयडियल आहे. आता बघ, म्हणजे आपण बघतो एखादा 60-70 वर्षाचा माणूस म्हणत असतो की मला जन्मात कुठले गोळी किंवा इंजेक्शन घ्यायला लागलं नाही किंवा मी कधीही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो नाही. ही जी माणसं असतात ना ती समप्रकृतीची असतात असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. पण ही समप्रकृती आजकाल कमी कमी दिसायला लागली. आता ह्याच्यामध्ये ह्या प्रकृतीचा फॉर्म सोडवल्यानंतर समजा एकाच दोषाचे पॉइंट्स खूप जास्त आले आणि बाकीच्या दोन दोषांचे त्या मानाने खूपच कमी आले तर आपण त्याला त्या दोषप्रधान एक दोषज प्रकृती असं म्हणतो. ही एक दोषज प्रकृती जी आहे ना ती ह्या समदोषाच्या प्रकृतीच्या खालोखाल उत्तम समजली जाते, पण समदोषापेक्षा थोडी कनिष्ठ. आणि कधी कधी असं होतं की या तीन दोषांपैकी दोन दोषांचे पॉइंट्स असतात ते जास्त येतात आणि एका दोषाचे अगदीच कमी येतात, तेव्हा त्याला आपण द्विदोषज प्रकृती म्हणतो आणि ही सगळ्यात कनिष्ठ सांगितलेली आहे.
बरं. आणि कदाचित म्हणूनच आपल्या हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्समध्ये अशा द्विदोषज प्रकृतीची संख्या वाढत चालली असावी.
हा, असं म्हणायला हरकत नाही खरंच.
बरं, आता आपण थोडी अशी रंजक माहिती बघूया का, की म्हणजे काही जण म्हणतात की आमचं वजन काही केल्या कमीच होत नाही, म्हणजे आम्ही जन्मतःच असे एकदम बल्की जन्मलेलो आहोत, पहिल्यापासून मी बारीकच होते, खूप खाल्लं तरीही माझं वजन वाढत नाही, तर ह्याचा प्रकृतीशी काही संबंध आहे का?
अर्थात याचा प्रकृतीशी संबंध आहेच आहे. म्हणजे बघ, प्रकृतीनुसारच आपलं आकारमान, स्ट्रक्चर असं ठरलेलं असतं. वात प्रकृतीची माणसं ना बारीकच असतात. त्यांचं वजन आहे ना पटकन वाढतं आणि पटकन कमी पण होतं. म्हणजे काही माणसं असतात बघ, माझं वजन वाढवू शकते मी पण मला कमी पण करता येतं. पण ह्या वातप्रकृतीच्या माणसांना स्थौल्य जरी आलं किंवा वजन जरी वाढलं ना तरी ती आकारमानाच्या मानाने त्यांचं वजन काट्यावरचं वजन असतं ना ते तसं त्या मानाने कमीच असतं. म्हणजे जास्त स्थूल दिसणारी वातप्रकृतीची माणसं त्या मानाने वजनामध्ये कमीच भरतात, कारण त्यांच्या हाडांचं वजन पण कमी असतं. पित्त प्रकृतीची माणसं असतात ना ती आकारमानाने मध्यम असतात, म्हणजे थोडीशी आयडियलच म्हणूया ना, आणि त्यांचं वजन पण तसं पटकन जनरली वाढ किंवा कमी असं काही होत नसतं, बऱ्यापैकी स्थिर असतात.
हं. हं.
आणि कफ प्रकृतीची माणसं असतात ना, ती मुळात जन्मानेच काय म्हणतो आपण हेवी वेट अशी असतात.
हो, हो.
आणि ती अशी दिसताना व्यवस्थित दिसली तरी ती वजन काट्यावर त्यांचं वजन जास्त असतं.
बरोबर.
या माणसांचं वजन आहे ना पटकन वाढतं, म्हणजे जरा त्यांनी खाण्यापिण्यात जरा ओव्हर इटिंग केलं तर त्यांचं वजन पटकन वाढतं आणि कमी व्हायला मात्र त्यांना भयंकर कष्ट घ्यायला लागतात.
हं, हं. खरंय, खरंय. अगदी खरंय. आता हे सगळं तू बोललीस ते सगळं बॉडी स्ट्रक्चर विषयी झालं, बरोबर?
हं, हं.
आपल्याकडे येणारे जे रुग्ण असतात ना, ते बघ म्हणतात की वजन कमी करण्यासाठी आम्ही दोनदा जेवण करून बघितलंय किंवा दर 2 तासांनी जेवण करून बघितलंय.
हं. हं, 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 हं.
तर काही रुग्णांचं म्हणणं असतं की दोनदा जेवण करून माझं वजन कमी होत आहे. पण काही जण म्हणतायत की नाही, मी दोनदा जेवण केलं की मला ती भूकच सहन होत नाही, मला त्याचा त्रास होतो. तर ह्या म्हणजे कितीदा जेवण करावं याचा प्रकृतीशी काही संबंध आहे का?
हो, हो. याचा प्रकृतीशी असा संबंध आहे की हे सगळं पचन संस्थेशी निगडीत आहेत आणि ह्या पचन संस्थेशी निगडीत जेव्हा दोष काम करत असतात ना, तेव्हा त्यांचे पॅटर्न प्रकृतीप्रमाणे असे होतात की वातप्रकृतीच्या माणसाचं पचन किंवा भूक म्हणजे अन्नग्रहण करण्याची क्षमता, अन्न पचवण्याची क्षमता ही जी असते ना, ती अशी विषम असते.
हो. हं, हं. हं, हां. हं. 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 बरोबर, बरोबर.
हां, म्हणजे कधी लागलीये भूक, कधी नाही लागलीये, कधी भरपूर खाल्लंय, पचलं पण आहे आणि कधी अपचन झालेलं आहे.
हं, हं, हं. हो.
पित्त प्रकृतीच्या माणसांची ग्रहणशक्ती असते ना, ती थोडी कमी असते, पण पचनशक्ती चांगली दांडगी असते.
हं. हं.
त्यामुळे या माणसांना आहे ना दर 2-2 तासांनी भूक लागत जाते आणि त्यांना जर भूक सहन पण होत नाही, त्यांना नाही दिलं तर ते अस्वस्थ होतात.
हं. बरोबर.
आणि कफ प्रकृतीची माणसं आहे ना, अन्नग्रहण शक्ती दांडगी असते, त्यांना पचायला थोडा वेळ लागतो, पण ते एका बैठकीत एका वेळेला भरपूर जेवण करतात आणि मग ते जवळजवळ 5-6 तास पुढे त्यांना काहीही खायला नको असतं, दिलं तरी ते नाही म्हणतात.
हं. हं. हं.
ठोक आयुष्यभर 2 वेळात जेवणारी माणसं ही जी असतात ना, ती अशी असतात.
हं.
इवन अगदी जर आपण तान्ह्या मुलांचं निरीक्षण केलं ना, समजा एका घरामध्ये 3-4 बाळं आहेत तान्ही, तेव्हा आपल्याला दिसतं की एखादं बाळ आहे ना, ते तासा तासांनी अर्ध्या अर्ध्या तासांनी उठतं, ते सारखं रडतं, त्याला भूक लागत असते.
बरोबर. हो. हं, हं. हो. हो.
आणि एखादं बाळ एकदा भरपूर पितं आणि ते 4 तास झोपूनच राहतं, त्याला काहीही भूक लागत नाही, शेवटी हलवून उठवावं लागतं.
खरंय.
तर असे हे पॅटर्न आहेत.
हं, हं.
मग कफ प्रकृतीच्या माणसांना हे 2 वेळा जेवण्याचं जे आहे ना वजन कमी करण्यासाठी ते सूट होतं. पित्त प्रकृतीच्या माणसांना 4 वेळाचं जेवण सूट होतं.
हो.
वात प्रकृतीच्या माणसांना त्यांना पचनाकडे लक्ष देऊनच पॅटर्न सांगायला लागतो, गरजेनुसार पचनाप्रमाणे आपल्याला पॅटर्न बदलायला लागतो.
खरंय. म्हणजे पचनाचा आणि ह्या किती वेळा जेवण करावं याचा खूप जवळचा ॲक्च्युली संबंध आहे.
मागे ना तू असं बोलता बोलता म्हणाली होतीस की आपल्या विचार प्रक्रिया, आपल्याला पडणारी स्वप्न याचा पण आपल्या प्रकृतीशी संबंध असतो. तर त्याबद्दल जरा थोडक्यात सांग ना.
हो, म्हणजे थोडंसं छानच आहे हे वर्णन पण, की आपली झोप असते ती पण आपल्या प्रकृतीनुसार असते.
हां, हां. हं. बरं.
म्हणजे वात प्रकृतीची माणसं असतात ना, त्यांची झोप अगदी कमी असते आणि ती वारंवार म्हणजे खंडित निद्राच असते, पॅटर्नच तसा असतो.
हं. हं.
ती वारंवार उठतात, मध्येच पुन्हा झोपतात अशा पद्धतीने.
हं.
झोपेचे जे दोन प्रकार सांगितलेत आधुनिक शास्त्रामध्ये, REM आणि नॉन REM, म्हणजे स्वप्नावस्था आणि गाढ निद्रावस्था.
हं. हं.
तर या वातप्रकृतीच्या माणसांमध्ये ना स्वप्नावस्था दीर्घकाळ असते, त्यांना स्वप्न खूप पडतात आणि गाढ निद्रा थोडी कमीच असते.
हं. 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 बरोबर.
पित्त प्रकृतीच्या माणसांची पण निद्रा अशी मध्यम अल्प अशीच असते, पण त्यांना गाढ निद्रा असते.
हं.
या पित्त प्रकृतीच्या माणसांना जागरण अजिबात सहन होत नाही. त्यांना जागायला सांगितलं की हमखास त्यांचं काहीतरी कुरकुर असते, डोकं दुखतं, पित्त वाढतं वगैरे.
हं, हं, हं.
आणि कफ प्रकृतीच्या माणसाची निद्रा म्हणाल तर ना, अशा कोणी कोणी आपल्या घराघरात कहाण्या असतात की एक काय मेल्यासारखा झोपलाय रे, किंवा एखादा माणूस आतमध्ये झोपला आणि एकटाच झोपलाय आणि बाहेरनं तासभर आपण दार वाजवतोय आणि हा तरुण मुलगा अजून उठला नाहीये, खिडकीतनं गेलाय, पाणी टाकून उठवायला लागलंय.
<laughs> बरोबर. हां. आपण त्याला दार वाजवतो तरी तो उठत नाहीये. <laughs> हो.
ह्या ज्या कहाण्या असतात ना, ह्या कफ प्रकृतीच्या माणसाच्या असतात.
अगदी खरंय, अगदी खरंय. अ, अ, ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता म्हणजे स्मृती किंवा मेमरी ह्यांचा प्रकृतीशी कसा संबंध आहे?
आता ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत.
हं.
म्हणजे ज्ञानग्रहण, आकलन, म्हणजे एखादा विषय समजणे आणि मग नंतर स्मृतीचा भाग येतो, म्हणजे मग ती लक्षात ठेवणे.
बरोबर. हां, हां. हं. बरोबर, बरोबर. बरोबर. हं.
हे दोन वेगळे पार्ट आहेत.
हो.
तर वातप्रकृतीच्या माणसाचं ना आकलन फास्ट असतं, कारण वात हा चंचल फास्ट आहे.
हं. हो. हं.
एकदम भराभर समजतं, हुशार असतात ती, पण लक्षात ठेवायच्या वेळेला मात्र गडबड होते.
हं.
म्हणजे काही पाठांतर असेल ना तर ते पटकन विसरतात.
बरोबर. हां. हं.
त्यांना जर पुन्हा पुन्हा वाचलं नाही दीर्घकाळ तर मग ती विसरायला होतं.
बरोबर.
पित्त प्रकृतीची माणसं अतिशय तेजबुद्धीची असतात, त्यांची आकलन क्षमताही चांगली असते आणि स्मृती मध्यम असते असं म्हणायला हरकत नाही.
हं.
ही पण एकदम हुशार, कमांडिंग असतात आणि म्हणजे थोडक्यात बॉस होण्याच्या लायकीची ही पित्त प्रकृतीची माणसं असतात.
हं. हं.
आणि कफ प्रकृतीच्या माणसाचं ना थोडं मंद गुण, गुरुगुण इथे काम करतो. म्हणजे मंद बुद्धी असतात असं बिलकुल नाही, त्यांना आकलन व्हायला ना वेळ लागतो फक्त.
बरोबर. वेळ लागतो. हो.
म्हणजे एखादी गोष्ट नवीन जेव्हा समजून घ्यायची आहे तेव्हा त्यांना 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा अगदी ती बघायला लागते, वाचायला लागते.
हं.
मात्र एकदा का ती समजली की ती त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहते.
हं.
अगदी काय म्हणतो आपण, खूणच होऊन जाते त्यांच्या मेंदूवर त्या गोष्टीची.
बरोबर, बरोबर. पण हे आयुष्यभर लक्षात ठेवणं वगैरे म्हणजे एखाद्याबद्दलचा राग, सूड याबद्दल पण असंच होत असेल का? म्हणजे हे लागू होत असेल का त्यांच्या बाबतीत?
खरं तर थोड्या प्रमाणात असतंच तसं, पण हा थोडा मानस प्रकृतीचा विषय येतो आणि आता मला वाटतं बराच वेळ आपण बोलतोय, त्यामुळे याला एक वेगळा विषय, आपल्याला वेगळा एपिसोड करायला लागेल.
हो, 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 हो. हो, खरं तर खरंय, खरंय. तसा आजचा भाग आपला बराच लांबला आहे ॲक्च्युली. पण सगळ्यांना प्रकृती म्हणजे काय, त्याचे पॅटर्न कसे असतात, हे थोड्यात म्हणजे बऱ्यापैकी समजलं असेल.
बऱ्याच जणांनी ऑनलाईन प्रकृती कदाचित काढली पण असेल, ज्यांनी काढली नसेल त्यांनी मला वाटतं काढूयात आपण.
हो. हं, हं, हं.
सगळ्यांनी आपापली प्रकृती बघून घ्या.
बरोबर.
आणि ह्या प्रकृतीवरनंच आपला आहार किंवा आपला विहार हा सगळा अवलंबून असतो.
हं. हं.
म्हणजे कुठल्या दिनक्रमामध्ये कसा असावा प्रत्येक प्रकृतीनुसार.
बरं. हं.
आणि हे मला वाटतं सारिका आपण पुढच्या भागात घेऊया का?
हो, हो, नक्की. आता आपण याबद्दल सविस्तर माहिती बघूयात पुढच्या भागात. चला तर भेटूया पुढच्या भागात.